भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडळ यांच्या वतीनं संविधान दिनाचं औचित्य साधून संविधान गौरव अभियान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीला मुक्तिधाम इथून सुरुवात करून बिटको पॉईंट मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करून संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं.
आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आशा व राष्ट्राची एकता करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान
सदर रॅलीत संविधानाचे प्रास्ताविका व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेला चित्ररथ बनवण्यात आला होता. ठिकठिकाणी रांगोळी काढून ढोलताशांच्या गजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणा पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या.
ए थांब थांब, मध्ये नको.
या रॅलीचं आयोजन नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम घंटे तसंच मंडल पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं होतं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम घंटे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, लक्ष्मण सावजी, सुनील आडके, माजी नगरसेवक प्रशांत जाधव, संभाजी मोरुजकर, दिनकर आढाव, अंबादास पगारे, पंडित आवारे, बाजीराव भागवत, कन्हैया साळवे, कुणाल वाघ, शरद मोरे, श्याम बडोदे, संगीता गायकवाड, कोमल मेहरोलिया, रामबाबा पठारे, समीर शेख, भारत निकम, बापू सापुते, मंगेश मोरे, नैना वाघ, शेखर भालेराव, आकाश भालेराव, संतोष क्षीरसागर, चंद्रकांत भालेराव, सचिन शेजवळ, राम डोबे, विनोद नाजरे, रामदास सदाफुले, रोहन देशपांडे, संदीप निकम, राजेश आढाव, प्रकाश घुगे, नवनाथ ढगे, महेंद्र अहिरे, किरण पगारे, विकास पगारे, राजाभाऊ वानखेडे, बाळासाहेब सोनवणे, किशोर खडताळे, सतीश निकम, विशाल घेगडमल, अतुल चंद्रमोरे, किरण हिरे आदींसह भाजपा, रिपाई, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
की यापूर्वीच्या सरकारने कधी या संविधानाचा गौरव केला नाही, पण मात्र खोट्या अफवा पसरवल्या.
सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हा 26 जानेवारी हा गौरव दिन उभ्या देशामध्ये साजरा करण्यासाठी जे अभियान राबवलं त्याचा एक भाग आहे. मिल जाते हैं सनम गली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. मर जाते हैं लोग पैसे चांदी हिरे मोती में, लेकिन तिरंगे जैसा वतन नहीं. या तिरंग्याचा सन्मान करण्यासाठी, या संविधानाचा सन्मान करण्यासाठी आपण सर्व चारी बाजूने आलात. आपण सर्व या ताकदीनंच आपल्याला जरी मी निवडणुकीचा कालावधी नसला तरी ज्या पद्धतीने आपण लोकसभा आणि विधानसभा ज्या पद्धतीने लढलो, सर्वांच्या संगनमताने मतभेद बाजूला सारून आपण एक जीवाने एका ताकदीनं परिवार म्हणून जे कामकाज केलं त्याच पद्धतीचं कामकाज आपल्याला मात्र जाहीरपणे सांगतो की ही आपली पूर्वतयारी आहे. आपण महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था इतर ठिकाणी करायचा आहे. पंक्तीला पण सगळे आणि संगतीला पण सगळे, ही भूमिका आतापर्यंत तुम्ही बजावली म्हणून मला अभिमान आहे. यापुढे तशीच भूमिका, असं नको व्हायला की पंक्तीला सगळे आणि संगतीला वेगळे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. पाया पडायला पण लक्ष्मणराव सावजी साहेब, प्रशांत दादा, आम्ही पाया पडायला पण सोबत आहोत आणि पाय जोडायला पण सोबत आहोत. संविधान शक्ती रॅलीचा हे आयोजन केलं, आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवलं, मान सन्मान दिला. अशाच पद्धतीने एक संघ राहा. मला वाटत नाही की खूप काही अवघड आहे, अतिशय सोपं आहे. सर्व चिल्लर चारी बाजून आहे, आपल्याला ती चिल्लर उचलून 99 पैसे चालणार नाही. तुम्हाला 1 रुपया बंद करायचा असेल तुम्ही 99 आहात याची मला खात्री आहे, परंतु आम्ही 1 रुपया आहे, आम्ही 1 रुपया असला तुम्ही बंदा रुपया होणार नाही. म्हणून आपल्याला 100 रुपयाची बंदी नोट करायची असेल तर रिपब्लिकन पक्षाला बरोबर घ्यावाच लागेल. तुम्हाला मान्य आहे, काही लोक 2000च्या नोट आहेत, मान्य आहे आम्हाला. आम्ही आजही सांगतो आम्ही 1 रुपया आहे, मान्य आहे, पण 2000च्या नोटा काय झालंय? अशा अनेक लोक आम्ही बंद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.